नमस्कार प्रिय भक्तगणो, जर पुण्याची कमाई करायची असेल, पूर्वजांचे आशीर्वाद हवे असतील, मोक्षदायी एकादशीचे व्रत करून पापक्षय साधायचा असेल तर सज्ज व्हा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत आमलकी एकादशीचे रहस्य. ही फक्त एक एकादशी नाही, ही आहे पवित्र दिवस, ज्या दिवशी परमपिता भगवान विष्णू स्वतः आपल्या भक्तावर कृपा करण्यासाठी आमलकी वृक्षात निवास करतात. या दिवशी केलेले एक छोटेसे पुण्यकर्म हजारो यज्ञाच्या फळाइतके फलदायी ठरते. तर ही कथा, हे व्रत आणि याच्या अद्भुत प्रभावाबद्दल जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हे व्रत तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकते. आमलकी एकादशी या एकादशीचे पवित्र व्रत विष्णू लोकाची प्राप्ती करून देणारे आहे. हिंदू धर्मामध्ये एकादशीला फार महत्त्व आहे. एका वर्षात चोवीस एकादशी येतात. जेव्हा अधिक महिना येतो तेव्हा याची संख्या सव्वीस असते. प्रत्येक एकादशीचे विशेष महत्त्व आहे. त्यातील एक म्हणजे आमलकी एकादशी होय. आमलकी म्हणजे आवळा. जसे नदीमध्ये श्रेष्ठ स्थान गंगा नदीला आहे, देवामध्ये श्रीहरी विष्णूला आहे, तसेच आवळ्याला शास्त्रामध्ये श्रेष्ठ स्थान प्राप्त झालेले आहे. श्रीहरी विष्णू सृष्टी रचनेसाठी ब्रह्माजींना जन्म दिला. त्यांनी सृष्टीची रचना केली तेव्हाच आवळ्याच्या ज वृक्षाला सुद्धा जन्म दिला. आवळ्याचे झाड हे पूजनीय आहे. त्याच्या प्रत्येक अंगात ईश्वराचे स्थान आहे. असे म्हणतात की एकादशी हे व्रत केवळ उपवास नाही, तर हे एक दिव्य द्वार आहे जे आपल्याला मोक्षाच्या दिशेने नेते. या दिवशी भगवान विष्णूच्या भक्तीने केलेला प्रत्येक क्षण पुण्यसंचय वाढवतो. पण तुम्हाला माहीत आहे का आमलकी एकादशीचे विशेष महत्त्व काय आहे आणि या दिवसाची कथा काय सांगते? चला तर जाणून घेऊया या पवित्र व्रताची संपूर्ण माहिती आणि पुराणात आलेली एक अद्भुत कथा. फाल्गुन शुक्ल पक्षातील ही एकादशी आमलकी एकादशी म्हणून ओळखली जाते. आमलकी म्हणजे आवळा, जो भगवान विष्णूंच्या कृपेने पवित्र मानला जातो. हिंदू धर्मात मानले जाते की या दिवशी आवळा वृक्षाची पूजा केल्याने अत्यंत पुण्य मिळते. भगवान विष्णू स्वतः झाडात वास करतात असेही सांगितले जाते. या दिवशी जो भक्त उपवास करतो, विष्णूंची आराधना करतो आणि आवळ्याच्या झाडाची पूजा करतो त्याला सर्व पापापासून मुक्ती मिळते. तसेच त्याच्या पुढच्या सात पिढ्यापर्यंत या पुण्याचा प्रभाव राहतो. यामुळेच ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पुराणामध्ये एक कथा सांगितली आहे जी ह्या एकादशीच्या महत्त्वावर प्रकाश टाकते. चला तर कथा कथेला सुरुवात करूया.
एकदा कुंतीनंदन विजया एकादशीचे महात्म्य ऐकून आनंदित झाले, धन्य होत होते. विजया एकादशीचे महात्म्य ऐकल्यावर कुंतीनंदन भगवान श्रीकृष्णांना विचारतात, फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाला येणाऱ्या एकादशीचे काय महात्म्य आहे? कुंतीनंदन खूप विनम्रतेने भगवान श्रीकृष्णाला प्रश्न विचारतात. त्यांची विनंती ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणाले, फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या येणाऱ्या एकादशीला आमलकी एकादशी म्हणतात. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे कुंतीनंदन, या एकादशीचे पवित्र व्रत विष्णू लोकाची प्राप्ती करून देणारे आहे. या व्रताची एक प्राचीन कथा आहे, ती मी आपणास सांगतो, ती शांतपूर्वक ऐका. प्राचीन काळी महान राजा मानधाताने वशिष्ठ ऋषींना प्रश्न केला की महर्षीजी, आपण जर माझ्यावर प्रसन्न आहात तर मला असे व्रत सांगा की ज्याने माझे कल्याण होईल. महर्षी वशिष्ठ बोलले, हे राजा, सर्व व्रतामध्ये उत्तम जे शेवटी मोक्ष देते असे व्रत म्हणजे आमलकी एकादशीचे व्रत होय. राजा मानधाता बोलले, महर्षीजी, मला सांगा, या आमलकी एकादशीच्या व्रताची उत्पत्ती कशी झाली? हे व्रत कसे करतात? महर्षी वशिष्ठजी बोलले, हे राजा, मी तुम्हाला या व्रताची पूर्ण माहिती देतो. हे व्रत फाल्गुन शुक्ल पक्षात येते. या व्रताचे फळ प्राप्त केल्याने सर्व पाप नष्ट होतात. या व्रताचे पुण्य एक हजार गायीचे दान केल्याने जे पुण्य मिळते तेवढे आहे. आमलकी म्हणजे आवळा यांची उत्पत्ती ही भगवान विष्णूच्या मुखातून झाली. मी आता तुम्हाला फार जुनी कथा सांगतो आहे, ती ऐका. प्राचीन काळी वैदिक नावाचे नगर होते. त्या नगरात ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय, शूद्र या चारी वर्णातील लोक फार प्रसन्नपूर्वक राहत होते. या नगरात नेहमीच वेदांचे पठण होत असे. त्या नगरात कोणीच पापी, दुराचारी, नास्तिक असे कोणीच नव्हते. नगरामध्ये चैत्ररथ नावाचे चंद्रवंशी राजा राज्य करीत होते. ते फार विद्वान व धार्मिक प्रवृत्तीचे होते. त्यांच्या राज्यात कोणीच गरीब नव्हते. त्या राज्यातील प्रजा ही विष्णू भक्त होती. तेथील लहान मोठे सर्व व्यक्ती एकादशीला उपवास करीत होते. एकदा फाल्गुन शुक्ल पक्षात आमलकी नावाची एकादशी आली. त्या दिवशी राजा आणि प्रजा यांनी आनंदपूर्वक एकादशीचा उपवास केला. राजाने आपल्या प्रजेबरोबर मंदिरामध्ये कळसाची स्थापना केली व धूप, दीप, नैवेद्य यांनी पूजा करीत होते. त्यांनी आवळा वृक्षाचे पूजन केले, त्यांची स्तुती केली व प्रार्थना केली की माझ्या सर्व पापाचा सर्व नाश करा. त्या रात्री तेथे सगळ्यांनी जागरण केले. त्याच रात्री तेथे एक शिकारी आला. तो महापापी आणि दुराचारी होता.
आपल्या कुटुंबाचे पालनपोषण तो शिकार करून करत असे. त्या शिकाऱ्याला फार भूक लागली होती. त्याला वाटले की येथे जेवणाची व्यवस्था किंवा प्रसाद तरी मिळेल. या उद्देशाने तो आला आणि तेथे मंदिरात एका कोपऱ्यात बसून राहिला. त्या ठिकाणी तो बसून एकादशीची व्रतकथा आणि महात्म्य ऐकत होता. या प्रकारे त्या शिकाऱ्याने संपूर्ण रात्र इतर लोकांसोबत जागरण करून काढली. सकाळी सगळे आपापल्या घरी निघून गेले. शिकारी पण घरी गेला, पण जेवण केले. काही दिवसांनी त्या शिकाऱ्याचा मृत्यू झाला. तो फार पापी होता. त्याला नरकात जावे लागणार होते. पण त्या दिवशी न कळत त्याच्याकडून एकादशीचे व्रत, उपवास आणि जागरण झाले होते. त्यामुळे त्याचे सर्व पाप नष्ट झाले आणि त्याला पुण्याची प्राप्ती झाली होती. पुढे त्याचा पुनर्जन्म झाला. त्याचा राजा विदुरथाच्या घरी जन्म झाला. त्याचे नाव वसुरथ असे ठेवण्यात आले. वसुरथ पुढे ति तिथला राजा बनला व तेथे चांगल्या प्रकारे राज्य केले. त्याच्या चेहऱ्यावरील तेज सूर्याप्रमाणे होते. त्याची कांती चंद्राप्रमाणे, क्षमेची प्रवृत्ती पृथ्वीप्रमाणे होती. तो अत्यंत धार्मिक, सत्यवादी, कर्मवीर आणि विष्णुभक्त होता. तो प्रजेला पुत्रवत प्रेम देत असे. रोज दान धर्म करत असे. एकदा राजा वसुरथ शिकार करण्याकरता जंगलात गेला. त्याला दिशेची माहिती नसल्यामुळे जंगलात तो रस्ता भटकला. तेथेच एका झाडाखाली तो झोपला. काही वेळाने तेथे डाकू आले. राजाला एकटे पाहून ते ओरडत होते, मारा याला, मारा याला. या राजाने आपल्या वडील, आजोबा व इतर भाऊ बांधवांना मारले व काहींना राज्यातून काढून टाकले. आता आपण याला मारून बदला घ्यायला पाहिजे. एवढे म्हणून डाकू राजाला मारू लागले. डाकू अस्त्रशस्त्राने राजावर वार करीत होते, परंतु ते अस्त्रशस्त्र राजाच्या शरीराला लागतच नष्ट होत होते व राजाला फुलाप्रमाणे जाणवत होते. देवाच्या कृपेने डाकूंचे अस्त्रशस्त्र हे त्यांचेच त्यांच्यावर उलट प्रहार करत होते. त्यात सर्व डाकू जखमी होऊन बेशुद्ध झाले. तेव्हा राजाच्या शरीरातून एक सुंदर स्त्री बाहेर पडली. त्यांनी विविध अलंकार घातलेले होते. त्यांचे डोळे भयंकर लाल, जणू डोळ्यातून आग निघू पाहत आहे. तेव्हा त्या मृत्यूच्या देवीप्रमाणे दिसत होत्या. त्यांनी काही क्षणातच त्या सर्व डाकूंचा वध केला. राजा जेव्हा झोपेतून उठले, त्यांनी पाहिले की त्यांच्या आजूबाजूला कित्येक डाकू मरून पडले आहे. ते विचार करत होते की आपल्याला कोणी बरे वाचवले, कोणी जवळचा व्यक्ती तर नव्हे. हे विचार करीत असताना आकाशवाणी झाली, की भगवान विष्णूजींच्या शिवाय तुमचे रक्षण आणखी कोण करणार? ही आकाशवाणी ऐकून राजाने भगवान विष्णूचे स्मरण करत त्यांना प्रणाम केला व आपल्या राज्यात परत सुखरूप आले. वशिष्ठ ऋषी बोलले, राजा, हा सर्व आमलकी एकादशीशी व्रताचा प्रभाव आहे. जो कोणी आमलकी एकादशीचे व्रत करतो तो प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त करतो व शेवटी वैकुंठधाम प्राप्त करतो. आमलकी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि भगवान विष्णूची आराधना करावी. आवळ्याच्या झाडाखाली तूप आणि गूळ अर्पण करून त्याची पूजा करावी. दिवसभर उपवास करून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपावा. रात्री विष्णूच्या कथा ऐकाव्या आणि भजन कीर्तन करावे. दुसऱ्या दिवशी द्वादशीला जेवण करून ब्राह्मणांना आणि गरजू लोकांना दान करावे. असे केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि जीवनात सुख समृद्धी मिळते. तर प्रिय भक्तजनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून ही पवित्र कथा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. भगवान विष्णू तुमच्यावर सदैव कृपा ठेवू.